जातो, काही दिवसांनी भाऊ मला उधारी दे, देऊन देतो. पुन्हा जातो, उधारी मागतो, देऊन देतो. चौथा वेळ त्याची सत्य मर्यादा प्रेम निघून जातो आणि मग म्हणतो, भाऊ माझी तू उधारी आहे ते अजूनही दिलं नाही, आता तुला देणं बंद, आता मी तुला काही देऊ शकत नाही. बाबांची तसंच आहे, भगवंताही तसंच आहे. आपण मागून मागून मागतो, दररोज मागतो, पण बाबांना काय, बाबाही आपल्याला मागतात ना, काय मागतात? सत्य मर्यादा प्रेमाचं शुद्ध आचरण आपल्याला मागतात, ते आपल्याला दररोज देणेच आहे. जो देईल तो घेईल, जो देणार नाही तो काय घेणार? मग आपल्याला द्यावंच लागेल आणि कुटुंबात सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण करावंच लागेल. नाही करणार कुटुंब उद्ध्वस्त होईल. कुटुंबाला शिकवायचं आहे. कुटुंबामध्ये दोन पती पत्नी असतात, मुलं बाळ असतात, मुलं बाळ असतात, काय करतात पती पत्नी? जर खरोखर सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण असतील तर मुलंही तसं होतील, अन्यथा काय होईल? कितीही आपल्याजवळ संपत्ती असेल, कितीही गाडी घोडी असेल, पण आपण जर त्या मुलांना संस्कार दिले नसतील तर काय होईल? मुलं असलेली बिल्डिंग नष्ट करू शकतात, असलेली संपत्ती दूर करू शकतात, म्हणजे आपल्याजवळ काही राहणार नाही. खरी संपत्ती आपली कोणती? मुलं आहेत. मुलांना शिकवायचे आपल्याला, लहान लहान मुलं असतात, शिकवायचे आहे. मॅडमने सांगितलं आताच, घरचं कुटुंब आणि कुटुंबातील लोक एकत्रित खरोखर जेवण केलं ना, खूप सुंदर वाटतंय. दररोज मी माझ्या कुटुंबात करतोय. आम्ही दररोज सायंकाळी कुटुंबानिशी मी, माझी पत्नी, माझा मुलगा, माझे सून आणि माझा एक लहानसा नातू सर्वजण आम्ही बसतो, सर्वजण जेवण एकत्रित करतो. चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, खरंच सत्य आहे, करायला पाहिजे. कारण या युगामध्ये कुणालाही वेळ मिळत नाही, पण वेळ काढावा लागतो, वेळ काढावा लागतो. मला वेळ भेटत नाही. मी एक शाळेचा एक मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे, एका शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून मी काम करतो आहे. ज्या ठिकाणी काम करतो आहे त्या ठिकाणी त्या संस्थेवर प्रशासक आहे आणि त्या प्रशासकीय अधिकारी म्हणून तिथला मी सचिव म्हणून काम करतो आहे. तिथेही मला जावं लागतो. संस्थेचे केसेस असतात, चॅरिटी कमिशनरचे केसेस असतात, तिथेही जावं लागतो.
संस्थेचे कामही असतात आणि ज्याचा सुदैव असतो, मी या ठिकाणी नाही म्हणता नाही, मला साकोली शाखेच्या अध्यक्षपदही मिळालं. माझी इच्छाही नव्हती, साहेबांना सांगितलं तर माझी इच्छा नाही हो, पण फॉर्म तर भरा, करू, का करायचं होईल. फॉर्म भरला आणि भगवंताने योग दिलं. म्हणजे कर्म जर चांगले असतील ना, मागण्याची गरज पडणार नाही, मागण्याची गरज पडणार नाही. कर्म हे आपल्या कर्माचे फळ आपल्याला चांगलं मिळत असतो आणि ते मिळतात. साधंसं उदाहरण मी एक माझ्या कुटुंबाचे देतोय. एकोणीसशे त्र्याण्णव ला सात अठ्ठ्याण्णव ला माझ्या लहान मुलगा गर्भाशयात असताना शेवटच्या क्षणी तो दगड पडला होता, हलतच नव्हता, त्याची हालचालच बंद होती. आणि मग काय झालं, आमच्या बाबासाहेबांच्या इथे या मार्गाची रूपरेषा होती. तिला वाटलं की मला मार्ग घ्यायचा आहे, मी मार्गाकडे मार्ग म्हणजे मामाकडेच जाणार, मार्गच घ्यायचा आहे. आणि मग अशा अवस्थेत शेवटच्या क्षणी मी तिला तिच्या मामाकडे घेऊन गेलो, परंतु मामा घरी नव्हते, नागपूरला गेले होते, दवाखान्यामध्ये भरती केलं. माझा एक साळा आहे, त्यांनी तीर्थ बनवून दिलं आणि त्या तीर्थामधून, त्यावेळेस मी मार्गात नव्हतो, त्या तीर्थामधून पाच मिनिटात त्याची जी अवस्था होती ती खुलून गेली, म्हणजे गर्भाशय हलायला लागला. काही दिवसांनी डिलिव्हरी झाली, मुलगा झाला आणि मुलगा झाल्यानंतर ती मामाकडेच थांबली, त्याच्यानंतर ती आईकडे थांबली. तिच्या मामाने सांगितलं की जावे म्हणे तुमच्याकडे आमच्याकडे परमात्माचा एक कार्यक्रम आहे, तुम्ही या म्हणे. परंतु त्यांना हो म्हटलं मी, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, गेलो नाही. आणि शेवटी काय झालं, पुन्हा त्या बाळाची तब्येत बिघडली. अडीच किलोचा बालक दीड किलोवर आला, ज्याची अवस्था एकदम शून्य झाली होती. त्याच्या ज्या नैसर्गिक क्रिया थांबल्या होत्या, दूध पिणं बंद होतं, बाथरूम बंद झाल्या होत्या. मला जेव्हा बोलवलं, मी गेलो, गेल्यानंतर माफी मागितली आणि तीर्थ घेऊन घेतला, तर पूर्णपणे त्या ज्या संपूर्ण क्रिया पूर्ववत सुरू झाल्या, ते पूर्ववत सुरू झाल्या. आणि आज तो मुलगा माझ्या आर्मीमध्ये आहे, मणिपूरला आहे. आणि पहिला मुलगा, दुस मोठा मुलगा माझ्या भंडाऱ्याला बँकेमध्ये आहे. मग सांगायचं असं की माझं जे कुटुंब आहे सुखी समृद्ध आहे, काहीही कमी नाही. आणि मला जेव्हापासून मला साहेबांनी म्हटलं की इथे काम कार्यक्रमात जायचं आहे, मी जात असतो. सन्माननीय मार्गदर्शक जे बाबामध्ये विलीन झालं असे विदारामजी सार्वे साहेब त्यांनी जेव्हा मला जे कळ सांगितलं या ठिकाणी कार्यक्रमाला जायचं आहे, त्या ठिकाणी जायचं आहे, लिस्ट बनवायची, विचारायची गरज नाही, लिस्ट बनली, तुमच्या नाव तिथं आहे, हो साहेब जायचं आहे म्हणजे जायचं आहे. म्हणजे जेवढं जास्त आपण भगवंताकडे लक्ष देऊ तेवढं आपलं कर्म चांगले असतील. ज्ञान पररस ज्ञान मररस परस योगी, म्हणजेच आपण जे चांगल्या माणसाच्या जेव्हा जेवढ्या वेळ आपण थांबू तेवढं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचण्याचं पोहोचू शकतो आणि तो घेण्याचं काम करायचं आपल्याला, ज्ञान घेण्याचं काम करायचं, प्रत्येकाने घ्यावंच. आणि तो मिळेल कुठून? या सत्संगामधून मिळेल. ज्याने या सत्संगाला सोडलं त्यांनी भगवंताला सोडलं, भगवंत त्याला कधी साथ देणार नाही. असो, वेळेच्या भान ठेवून मी माझे दोन शब्द इथे पूर्ण करतो. माझ्या बोलण्यात कदाचित कळत नकळत ज्या चुका झाल्या असतील किंवा कोणाला जर लागलं असेल, सर्वप्रथम मी भगवान बाबा यांना क्षमा मागतो, मला क्षमा करा. महान बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो, मला क्षमा करा. आदरणीय सन्माननीय मंच, सर्व सेवक सेविका बाल गोपाल सर्वांना मी क्षमा मागतो, मला क्षमा करा. सर्वांना माझा नमस्कार जी.
धन्यवाद साहेब. साहेबांनी आपल्या मार्गदर्शनातून सांगितलं खूप सुंदर. आजच्या कार्यक्रमाप्रसंगी इथे आपले अनुभव विचार दिले. त्यांनी ही मानव धर्माची शिकवण आपल्याला कुठे मिळेल ते सुद्धा सांगितलं आणि प्रत्येक सेवकांना सुद्धा माहिती आहे, ते आहे चर्चा बैठक. म्हणून चर्चा बैठक में जाते जा सेवक नहीं तो फिर पछताना है. काय म्हणायचं आहे की चर्चा बैठक में जाते जा सेवक नहीं तो फिर पछताना है, खिला पिला कर देह बढ़ाई ये भी अग्नि में जाना है, ये भी अग्नि में जाना है. हाडामासा रक्ताचं शरीर एक दिवस त्याची माती होणार आहे, परंतु हा परमेश्वराचा अंश जोपर्यंत आपल्यामध्ये आहे तोपर्यंत जेवढे सत्कार्य चांगले कार्य करणे जमत असेल तेवढे निश्चितच करण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रत्येक सेवक बांधवांनी करावा, असं सुंदरसं मार्गदर्शन साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, त्याबद्दल धन्यवाद. आता आपण आजच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख मार्गदर्शनाकडे.